शासनाच्या अमृत योजनेतून नव्यानं साकारण्यात येणाऱ्या डेडरगाव जलकुंभाचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं समोर आलंय. जलकुंभाचा पाया उभारताना पडलेले तडे हे या कामाचे वाभाडे काढणारे ठरले. याबाबत आयुक्तांना विचारणा केली असता त्यांनी सदर कामावर जाऊन पाहणी करणार असल्याची माहिती दिली. नव्यानं उभारणाऱ्या जलकुंभाच्या कामावर निरीक्षणाकरता मनपाच्या वतीनं अभियंता नेमण्यात आलाय. त्यांना हा सदर प्रकार दिसला नाही का? पायाचं काम होत असताना त्यांचं लक्ष नेमकं कुठे होतं, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. मोहाडीसह चाळीसगाव रोड भागातील जलकुंभाला डेडरगाव जलशुद्धीकरण केंद्रावरून पाणी पुरवठा केला जातो. मात्र डेडरगाव जलकुंभ जीर्ण झाल्यानं खबरदारी म्हणून पालिकेनं जुने जलकुंभासमोर नवीन जलकुंभाच्या कामाला सुरुवात केली आहे. मात्र डेडरगाव जलकुंभ जीर्ण झाल्यानं खबरदारी म्हणून पालिकेने जुन्या जलकुंभासमोर नवीन जलकुंभाच्या कामाला सुरुवात केली आहे. मात्र नवीन जलकुंभाच्या कामाचा पाया उभारत असताना निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचा प्रकार समोर आलाय. पायाच मजबूत नसेल तर जलकुंभ टिकेल तरी कसा, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. घुले नामक ठेकेदाराला महापालिकेकडून मोठमोठाली कंत्राटं दिली जातात. या अगोदर देखील वादग्रस्त ठरलेल्या घुलेलाच अमृत योजनेच्या जलकुंभाचे काम का दिलं गेलं, हा प्रश्न या निमित्तानं उभा ठाकलाय. जलकुंभाचा पाया उभारत असताना पडलेले तडे यावरून जलकुंभाचं काम किती निष्काळजीपणे केलं जातंय हे लक्षात येतंय. यावर मनपा प्रशासन काय कारवाई करणार याकडे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.